Sattā vibhavā muttakuttamā ajātimajarābyādhiṃ amataṃ nibbhayaṃ gatā. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
महाकारुणिक शाक्यसिंह देव आणि मनुष्याचे शास्ता, तुम्हा आम्हांचे गुरु, जगद्गुरु, विश्वगुरु, विश्ववंदनीय तथागत सिद्धार्थ भगवान गौतम बुद्ध, भगवंताच्या पवित्र पावन अशा शुद्ध वाणीतून त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेला पवित्र असा हा सद्धम्म आणि या सद्धम्माचा अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा आपल्या सर्वांचाच पूजनीय आदरणीय असा भिक्खू संघ, विश्वातील या तीन सर्वात महान अशा त्रिरत्नांना सर्वप्रथम त्रिवार अभिवादन. ज्या महामानवामुळे, ज्या बोधिसत्वामुळे, ज्या क्रांती सूर्यामुळे आपल्याला हा सद्धम्म मिळाला, ते आपले सर्वांचेच परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांच्या जीवनामधील त्यांनी केलेला संघर्ष, त्या संघर्ष स्वरूपामध्ये त्यांनी आपल्याला दिलेला हा दुःख निर्वाणाचा पथ, सामाजिक समतेचा पथ, सामाजिक न्यायाचा पथ, सम्यक दृष्टी असलेला पथ, तो म्हणजे आपला पवित्र असा हा सद्धम्म. त्या बाबासाहेबांच्या संपूर्ण संघर्षमय जीवन प्रवासाला त्रिवार अभिवादन करूया आणि बाबासाहेबांच्या या धम्मक्रांतीमध्ये आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहण्याचा सम्यक संकल्प आजच्या या मंगलमय प्रसंगी आपण करूया. वर्षावासाच्या या पवित्र अशा कालखंडामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला शुद्ध स्वरूपाचा ग्रंथ भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं पठण आपण करत असतो. या भगवान बुद्धांच्या पवित्र अशा वाणीचा आपण आपल्या जीवनामध्ये अभिप्राय घेऊन त्या वाणीला प्राशन करण्याचं महान असं काम करत असतो. या पुण्यबलाने आपण आपलं जीवन सद्धम्माच्या वाटेवर जगण्याचा प्रयत्न करत असतो. याच अनुषंगाने तुम्ही पुण्यकर्म अर्जित करण्यासाठी जुडलेले सर्व उपासक आणि उपासिका, मी राहुल तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आजच्या या मंगलमय प्रसंगी. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म याच्या ग्रंथ वाचनाचा आपण भाग चौथ्यापर्यंत पोहोचलो होतो. प्रथम खंड भाग चौथा, जे आज आपण जाणून घेणार होतो, नव्या प्रकाशासाठी तथागत सिद्धार्थांनी केलेली ध्यान साधना. तत्पूर्वी मी आपल्या सर्वांना विनंती करेल की ज्यांना शक्य आहे त्यांनी आपला कॅमेरा सुरू करावा, ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्या घरातील सर्व सदस्यांना सांगावं की कृपया घरामध्ये शांतता ठेवून आपल्या आदर्शांसमोर भगवान बुद्ध आणि त्यांच्या आजूबाजूला असलेलं जे काही पूजास्थान आपण डेव्हलप केलेलं आहे त्या पूजास्थानाच्या इथे आपण धूप दीप अगरबत्ती लावून आपल्या आदर्शांना वंदन करायचं आहे. बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील वंदन करायचं आहे आणि शांत चित्ताने बसून पूर्ण ध्यान आपल्या या ग्रंथवाचनामध्ये आणून या ज्ञानाला, या सन्मार्गाला, या भगवंताच्या वाणीला, या प्राचीन भारताच्या इतिहासाला आपण सर्वांनी ग्रहण करायचं आहे. अनेक मनुष्याचे जन्म जातात आणि येतात. या जन्मांमध्ये आपल्याला जेव्हा धम्म श्रवण करायला भेटतो किंवा जेव्हा भगवान बुद्धांचं सानिध्य आपल्याला भेटतं, धम्माचं सानिध्य आपल्याला भेटतं, ही गोष्ट या अनेक जन्मांमधून फार महत्त्वाची असते. ही सहजासहजी मिळणारी नसते आणि म्हणून हा जो धम्मसाठा आहे, या धम्मसाठ्याला जेव्हा कधी आपण श्रवण करतो, भगवान गौतम बुद्धांच्या सम्यक स्मृतींना जेव्हा कधी आपण उजाळा देतो, तेव्हा तेव्हा आपण शुद्ध मनाने, शुद्ध अंतःकरणाने संपूर्ण लक्ष हे त्या वाणीकडे देऊन आपल्या जीवनामध्ये धम्म किती आपल्याला ग्रहण करता येईल याच्याकडे आपण लक्ष द्यायचं असतं. आणि म्हणून सर्वांना विनंती आहे की आपल्या घरामध्ये असलेला भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म हा पवित्र असा सद्धम्म ग्रंथ आपण उघडावा आणि त्या सद्धम्म ग्रंथामधील प्रथम खंड, त्याच्यातला भाग चौथा, ज्ञानप्राप्ती आणि नवव्या मार्गाची दृष्टी, या भागाला आपण सर्वांनी आपल्या समोर ठेवावं. पूर्ण श्रद्धाभावाने आजच्या या वाचनाला ग्रहण आपण करावं. वाचनाला सुरुवात मी करतोय.
आपल्या घरामध्ये स्पीकरवर आपले मोबाईल्स ठेवावे, जेणेकरून घरामध्ये देखील ह्या धम्माचं वातावरण जे आहे किंवा धम्माची अनुकंपा जी आहे ती प्रज्वलित होणार आहे आणि याने आपल्या घरामधील निगेटिव्हिटी, दुःख या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बाहेर पडणार आहेत. प्रथम खंड भाग चौथा, ज्ञानप्राप्ती आणि नव्या मार्गाची दृष्टी, नव्या प्रकाशासाठी ध्यान साधना हा टॉपिक आपण वाचत आहोत. सर्वांनी श्रद्धाभावाने ग्रहण करायचा आहे. मागे आपण बघितलं होतं की भगवंताने कशा पद्धतीने निरंजना नदीच्या काठी येऊन आपल्या नवीन ध्यानाला सुरुवात करण्यासाठी प्रारंभ केला होता. सुजाता मातेचं खीरदान आपण मागच्या ग्रंथ वाचनामध्ये बघितलं होतं आणि मागच्या ग्रंथ वाचनानंतर या ग्रंथ वाचनामध्ये तो टॉपिक आपण कंटिन्यू करत आहोत. मग जेव्हा अनेक विविध पद्धतीच्या साधनांमधून तथागत सिद्धार्थ जेव्हा आपल्या एक एक पाऊलांना उचलत सम्यक संबुद्धत्वाकडे प्राप्त होत होते किंवा आपल्या जीवनाचा निश्चय परिपूर्णतेला आणण्यासाठी सिद्धार्थ ज्या पद्धतीने आपला वेळ देत होते, आपली ऊर्जा देत होते किंवा आपल्या आयुष्यातली जडणघडण करत होते, या जडणघडणेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे सुजाता मातेची खीर. सुजाता माता भगवंतांना म्हणजे सिद्धार्थाला खीरदान देते. खीरदान दिल्यानंतर, जेवण झाल्यानंतर गौतम बुद्ध किंवा आपले गुरु सिद्धार्थ हे ताजेतवाने होतात. ताजेतवाने म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये एक ऊर्जा उत्पन्न होते. ती ऊर्जा उत्पन्न झाल्यानंतर सिद्धार्थ आपल्या जीवनामध्ये बघतात की आत्तापर्यंत मागे मला या जीवनामध्ये कोणकोणत्या पद्धतीचे अनुभव आले, त्या अनुभवांविषयी सिद्धार्थ चिंता करतात. चिंता म्हणजे चिंतन. चिंतन ते करत असतात. चिंता ही मानसिक त्रासांना उत्पन्न करत असते, पण चिंतन हे मानसिक त्रासांपासून मनुष्याला समाधान कोणत्या पद्धतीचं आहे ते समाधान चिंतन हे देत असतं. आणि म्हणून सिद्धार्थ हे चिंतन करत होते. चिंतन करता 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 आत्तापर्यंतचे झालेले अनुभव, वेगवेगळ्या अनुभूती, वेगवेगळे अवलंबिलेले मार्ग, या सर्वांचं सिद्धार्थ चिंतन करत होते. आणि मग हे चिंतन केल्यानंतर त्यांना ओव्हरऑल लुक केल्यानंतर एक लक्षात आलं की मी अनेक मार्ग आत्तापर्यंत अवलंबले, पण या मार्गांमध्ये मी कुठे ना कुठेतरी अयशस्वी झालो. या अपयशांच्या शृंखलेचा विचार जेव्हा सिद्धार्थाने केला तेव्हा त्यांना एक कळालं, म्हणजे त्यांच्या जागी एखादा सामान्य व्यक्ती असता तर तो व्यक्ती हताश झाला असता, निराश झाला असता. तो व्यक्तीला असं वाटलं असतं की आता माझं पूर्ण जीवन हे वैफल्य जीवनामध्ये आलंय, खूप वाईट माझ्यासोबत झालंय, चांगली गोष्ट मला स्पर्श करत नाहीये किंवा माझ्यासोबतच इतकं वाईट का झालं, अशा पद्धतीचा विचार एखाद्या सामान्य व्यक्तीने केला असता. पण सिद्धार्थाने तो विचार नाही केला. सिद्धार्थाने आपल्या जीवनामध्ये कधीही हताश ते झाले नाही किंवा निराश ते झाले नाही. याचं कारण असं की सिद्धार्थांना माहीत होतं, सिद्धार्थांना विश्वास होता की कितीही आज अपयश माझ्यासमोर असलं तरी नक्की जीवनातील सत्य काय ते सत्य शोधल्याशिवाय मी काही शांत बसणार नाहीये. आणि म्हणून सिद्धार्थ ते सत्य शोधायला लागतात. असं म्हणतात की जेव्हा सुजाता माताने जे खीर दिली होती ते खीरदान जेव्हा तथागत पितात, ते जेव्हा प्राशरण करतात, तेव्हा त्या खीरदानानंतर तथागतांना 5 प्रकारचे स्वप्न पडतात आणि ते 5 स्वप्न एक इंडिकेशन देतात, एक हिंट देतात की सिद्धार्थांना आता सम्यक संबुद्धत्व हे नक्कीच प्राप्त होणार आहे. 5 प्रकारचे स्वप्न पडून जेव्हा सिद्धार्थ जागरूक होतात तेव्हा त्यांना पूर्णपणे अशी जाणीव होते की आता मला 100% हे बोध्यांग किंवा बोधी हे प्राप्त होणार आहे. इथे स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ते 5 प्रकारचे स्वप्न आपण स्क्रीनवर बघूया, ज्यामध्ये पहिलं स्वप्न, lying on the earth with the Himalayas as his pillow, म्हणजे तथागत अशा पद्धतीने या पृथ्वीतलावर झोपले होते की हिमालयाचे जे डोंगर आहे ते त्यांची उशी म्हणून काम करत होते किंवा अशा पद्धतीने ते पृथ्वीवर, भारतावर झोपले होते, असं एक स्वप्न त्यांना पडलं. दुसरं, a Tiriya grass stalk growing from his navel to the sky, symbolizing his ability to reach the middle way. दुसरं स्वप्न हे होतं की एक असं वृक्ष त्यांच्या पोटाच्या बेंबीपासून किंवा त्यांच्या नाभीपासून आकाशाच्या दिशेने ते वाढत होतं, आकाशाला ते भिडत होतं आणि हे असं सिद्ध करत होतं की सिद्धार्थांकडे ती क्षमता आहे, ती ॲबिलिटी आहे की जी क्षमता त्यांना मध्यम मार्ग शोधण्यासाठी प्रवृत्त करेल किंवा शोधून देईल. त्यानंतर तिसरं स्वप्न होतं white maggots covering his legs, predicting flowers in white clothes. म्हणजे असे अनेक सारे पांढरे वस्त्र घातलेले उपासक जे भगवंत असे बसलेले होते आणि असे अनेक सारे लोक पांढरे शुभ्र वस्त्र घालून त्यांच्या पायाच्या जवळ येऊन उभे होते, हात जोडत होते, कोणी त्यांना वंदन करत होतं. हे त्यांचं तिसरं स्वप्न होतं. चौथं स्वप्न, birds of the four colours turning white, symbolizing people from the walk of the life embracing his teachings. म्हणजे चौथं स्वप्न, अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, विविध रंगांचे पक्षी भगवंताकडे येत आहेत आणि हे सगळे पक्षी भगवंतांकडे येऊन विविध रंग त्यांचे सोडून ते पांढरे शुभ्र होत आहेत आणि उडत आहेत. अशा पद्धतीचं चौथं स्वप्न भगवंतांना पडलं, तथागतांना पडलं किंवा सिद्धार्थाला पडलं. आणि पाचव्या प्रकारचं स्वप्न होतं walking on excrement without getting dirty, symbolizing his acceptance of worldly requisites without attachment. म्हणजे अशा पद्धतीने ते चालत होते की जे चालणं कुठेही काही घाण करत नव्हतं किंवा कुठेही कशा पद्धतीची गंदगी या बाकीच्या गोष्टी त्यांच्या सोबत घडत नव्हत्या. म्हणजे शुद्ध स्वरूपाचं चालणं.
हे तथागत करत होते. तर अशा पद्धतीने तुमच्यासमोर स्क्रीनवर आता मी ओपन केलेलं आहे, कदाचित तुम्हाला दिसत असेल. हे 5 प्रकारचे स्वप्न सिद्धार्थांना पडले होते. हे अशा पद्धतीचं चालणं जे तुम्ही स्क्रीनच्या तुमच्या राईट साईडला बघतायत. तर हे 5 प्रकारचे स्वप्न सिद्धार्थांना पडले आणि हे स्वप्न सांगत होते. हे बघा, हिमालय कुशीवर, हिमालय भगवंताच्या डोक्यावर आहे किंवा भगवंताच्या उशीप्रमाणे काम करतोय आणि हा पूर्ण जंबूद्वीप. त्यानंतर एक असं वृक्ष जे भगवंताच्या पोटातून आकाशाकडे झेप घेत आहे आणि जे सांगतंय की हा व्यक्ती याच्याकडे ती कॅपॅसिटी आहे, ती क्षमता आहे की हा तो जो मध्यम मार्ग आहे त्याला प्राप्त करू शकेल. वेगवेगळ्या रंगाचे पक्षी वेगवेगळे रंग घेऊन भगवंताकडे येत आहेत, पण ते पक्षी रिटर्न जाताना किंवा भगवंताकडे आल्यानंतर एकाच कलरचे म्हणजे पांढरे शुभ्र कलरचे होत आहेत. त्यानंतर अनेक सारे लोक भगवंताकडे पांढरे शुभ्र कपडे घालून गर्दीचा जमाव भगवंताच्या इथे झाला आहे, भगवंतांच्या पायाजवळ झालेला आहे आणि हा सर्व जो काही जमाव आहे हा भगवंतांना नमन करण्यासाठी आलेला आहे. असे 5 प्रकारचे स्वप्न भगवंतांना किंवा सिद्धार्थाला पडले, जे इंडिकेशन होतं की भगवंत त्या मध्यम मार्गाला प्राप्त करू शकतात. तर अशा पद्धतीने पुढे भगवंतांनी आपले भविष्य जाणण्याचा प्रयत्न केला आणि भविष्य जाणता जाणता सुजाताच्या सेविकांनी जे भिक्षापात्र आणलं होतं, अन्नपात्र आणलं होतं, ते नदीत भगवंत फेकतात, सिद्धार्थ फेकतात आणि असा निर्धार करतात की जर मला ज्ञानप्राप्ती होणार असेल तर हे पात्र प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाऊ दे आणि ते पात्र सिद्धार्थ नदीमध्ये फेकतात. ते पात्र फेकल्यानंतर सिद्धार्थांना समजतं की ते पात्र नदीच्या खरंच प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जात आहे आणि ते पात्र शेवटी काळ नावाच्या एका नागराजाच्या निवासस्थानाजवळ जाऊन बुडालं. म्हणजेच ते पात्र खरोखर नदीच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वाहलं. त्यामुळे सिद्धार्थांना समजलं की आता खऱ्या अर्थानं मला बोधिबीज किंवा संबोधी प्राप्त होऊ शकते. आणि मग अशा दृढ संकल्पाला घेऊन सिद्धार्थ त्यांनी उरुवेला सोडली आणि संध्याकाळच्या सुमारास ते गयासाठी निघाले, गयाच्या मार्गाकडे निघाले. आणि गयाच्या मार्गाकडे निघाल्यानंतर तिथे रस्त्यामध्ये त्यांना एक पिंपळाचे झाड दिसले. त्या पिंपळाच्या झाडाच्या इथे भगवान गेले. त्यांनी असा विचार केला की चिंतन करण्यासाठी हे झाड खरोखर योग्य झाड आहे आणि म्हणून त्या झाडाच्या चारही दिशांनी त्यांनी थोडं जागेची शहानिशा केली आणि मग त्यांनी असा विचार केला की या झाडाखाली आपण बसून थोडं ध्यान करूया. मग त्या झाडाखाली भगवंतांनी पूर्व दिशेची निवड केली, कारण चित्तविकाराच्या विनाशासाठी मोठमोठ्या ऋषींनी नेहमी पूर्वीकडे बघून ध्यान केलेलं आहे. मग भगवंत सम्यक संबुद्ध पूर्वीकडच्या दिशेची निवड करतात आणि पद्मासन घालून पाठ सरळ ठेवून त्या पिंपळाच्या झाडाखाली सिद्धार्थ बसतात आणि स्वतःशी सिद्धार्थ निर्धार करतात की माझी कातडी, माझे स्नायू, माझे हाडे हे सगळं जरी सुकून गेलं, माझ्या शरीरातील रक्तमांस गळून गेलं, वाळून गेलं तरी चालल, पण मी म्हणजे भगवंताचा जो काही निर्धार आहे, संकल्प आहे, निश्चय आहे, तो आपण इथं बघतो की किती ठाम पद्धतीचा निश्चय आपल्या शास्त्रांचा होता. नंतर हत्याप्रमाणे भव्य असा काळ नावाचा राजा आणि त्याची पत्नी, ज्या अर्थी आकाशातील पक्षी देखील आपल्या आदराने वंदन करत आहेत, आकाश मंद मंद वायुलहरी वाहून घेत आहे.